पंढरपूरच्या काही हाकेच्या अंतरावर असणारे अल्पावधीतच लोकप्रिय झालेले प्रोप्रायटर जाधव बंधू यांच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेले हॉटेल जाधव वाडा. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. Hotel Jadhav Wada special. Special seekh kebab, Banjar kebab, paplet fry, सुरमई फ्राय, कोळंबी फ्राय, मटन थाळी, चिकन थाळी, गावरान चिकन थाळी, मच्छी थाळी, चुलीवरच्या भाकरी, स्पेशल काळा मसाला, रेग्युलर लाल मसाला, काळा मसाला मालवणी, मटका चिकन, चिकन हंगामा, तंदुरी चिकन टिक्का, चिकन मटका बिर्याणी, मलाई टिक्का, त्याचबरोबर मटका मटन, मटन मटका बिर्याणी, mutton Mughlai, sea food mutton, chicken Kurkura, Sheekh kebab यासह विविध व्हेज नॉनव्हेज मेनू उपलब्ध. आता घर बसल्या करा ऑर्डर झोमॅटोवरती. आमचा पत्ता आनंदनगर, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क आठ सहा सहा आठ सात तीन तीन आठ दोन.
अजून माझी त्यांची भेट झालेली नाही. भेट झाल्यानंतर मी निश्चितपणे बोलेल, परंतु त्यांचं कालच त्यात वेळापूरला त्यांच्या कार्यकर्त्याची मिटिंग झाली आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जवळजवळ नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की दादाच्या बरोबर जायचं. पाच टक्के दहा टक्के कामगार कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण कमळ सोडायचं नाही, पण नव्वद टक्के कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण दादांच्या बरोबर तुतारी हातात घ्यायची. आणि त्यावेळेस सांगोल्याचे आमदार शहाजी बापू तिथं होते त्या मिटिंगला. ह्या सगळा सूर बघितल्यानंतर शहाजी बापूंनी पळ काढला तिथनं की आपण नको थांबायला. म्हणजे एवढं वातावरण या आमच्या तालुक्यातल्या विरोधी पक्षामध्ये देखील आहे आणि आम्हाला आनंद आहे की आम्ही स्वागतच करणार आहे त्यांचं. की आम्हाला बेरजेचं राजकारण करायचं आहे, वजाबाकीचं राजकारण करायचं नाही.
रणजित.
तुम्हाला आठवत असेल की मान्य कैलासवासी प्रतापसिंह या मतदारसंघामध्ये उभा राहिले होते सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये. तेव्हा सगळं वातावरण वेगळं वातावरण होतं की तुमचं आर एस एसची मं मंडळी, परत बी जे पीची मंडळी हे कामच करत नव्हते. परंतु आमच्या तालुक्यातला प्रत्येक घरात एक माणूस त्या सोलापूर मतदारसंघामध्ये आला आणि त्यांनी इथं प्रचार केला. ठराविक माणसं होती, परंतु केलं नाही, त्यावेळेस ते निवडून आला. आणि आत्ता जे बघितलं वातावरण तर मला काय जास्त काय बोलता येत नाही, पण वातावरण हे काँग्रेसला अत्यंत चांगलं आहे. यातलं साहेबासारखी माणसं आहेत, सगळे सगळे खचून उभे आहेत त्यांच्या मागं. त्यामुळं प्रणितीताई शंभर टक्के निवडून येणार. ग्रामीण भागामध्ये आम्ही तुम्ही सांगायच्या आधीच, शिंदे साहेबांनी सांगायच्या आधी आम्ही आधी सुरुवात चालू केली तुतारी वाजवायला. आमच्या गाव आमच्या आम्ही वाजवत नाही, आमचे कार्यकर्ते वाजवतात. आता सगळे सगळ्यांनी आपापल्या पाहुणे पाहुण्याला तुतारी वाजवायला सांगितलेलं आहे. त्यामुळं निश्चितपणे प्रणितीताई हे चांगल्या मताने निवडून येणार. माढा मतदारसंघामध्ये निश्चितपणे धैर्यशील भैया हे दोन ते अडीच लाख मताधिक्यानं निवडून येणार आहे. त्याला कारण एक आहे की ही निवडणूक सुरू होण्यापूर्वी आमच्या घरातल्या प्रत्येक नागरिका सदस्याने करमाळा, माढा, सांगोला, त्याचप्रमाणे आमचा माण खटाव ह्या पाच तालुक्यामध्ये प्रत्येक गावोगाव जाऊन माहिती घेतली, सर्वे घेतला आणि त्यावेळेस आम्हाला असं दिसून आलं की हा मतदार आमच्या पाठीमागं उभा आहे आणि त्यातल्या त्यात तुतारीच्या पाठीमागे जास्त उभा आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला सांगितले गेले बऱ्याच ठिकाणी की तुम्ही कमळाच्या मागं उभं राहू नका, त्याला उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मतं देणार नाही, तुतारी घेऊन उभं राहिलं तर आम्ही तुम्हाला मतं देणार. आणि पुढचा बोलणारा व्यक्ती, नागरिक, देहबोली, चेहरा हे निश्चितपणे सांगून जातो की ते खोटं बोलतं का खरं बोलतं. आणि खोटं बोलणारा माणूस आम्हाला लगेच ओळखायला येतो, मनापासून येणारा माणूस आम्हाला ओळखायला येतो. त्यामुळं आमच्या खात्री झाली की भैया हे निवडून येणार. आणि म्हणूनच आम्ही पहिल्यापासून आग्रह धरला होता की तुतारी हातात घ्यायची आणि पवार साहेबांनी सुद्धा तुतारी आम्हाला दिली. यामुळे हा विजय निश्चितपणे झालेला आहे. आमच्या माळशेज तालुक्यामधून आम्हाला एक लाख चाळीस हजाराचं मताधिक्य पडणार आहे. मागच्या वेळेस निंबाळकरांना एक लाख सोळा हजाराचं मताधिक्य पडलं होतं आणि यावेळेस भैयाला एक लाख चाळीस हजाराचं मताधिक्य पडणार आहे. आम्हाला आमचे विरोधक देखील आमच्याबरोबर यायचं त्यांनी तयारी दर्श दर्शवलेले, आम्ही त्यांचं स्वागत करतो की ह्या राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये तुम्ही येत आहे, तुमचं स्वागत आहे, आम्हाला सहकार्य करा, आम्ही तुम्हाला भविष्यामध्ये सहकार्य करू.
उत्तम जानकर जे आहेत.
आता कसं आहे माहिती आहे का की पूर्वी पन्नास वर्षापूर्वी, सत्तर वर्षापूर्वी लाईट नव्हते, रस्त्याला लाईट नव्हते, त्यावेळेस बैलगाडीतनं प्रवास करायला जायचा आणि बैलगाडीतनं प्रवास करत असताना, रात्रीचा प्रवास करत असताना त्याला कंदील लावला जायचा आणि कंदील लावला की एखादं कुत्रं असायचं, मालकाचं असायचं पळायला, रात्री प्रवास करत असताना ते बैलगाडी खाली चालायचं. मग त्या कुत्र्याला वाटायचं की मीच गाडी ओढतो, पण गाडी वाढणारे बैल वेगळेच होते. तसं आमचं निंबाळकर साहेबाचं झालं. त्यांना वाटतं आम्हाला आमदारकी दिली, कारखान्याला मदत केली, बाकी सगळ्या मदत केली, पण निंबाळकर साहेब तुम्ही ही विसरताय की आम्ही तुम्हाला निवडून दिलं, तुम्हाला निवडून दिलं आम्ही आणि तुम्ही आमच्या विरोधकाचीच कामं केली.
ए बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना दिले. जर तुम्ही आत्ताच हे करत असता तर आमच्या अकलूजच्या नगरपालिकेचे पालिकेचे जेव्हा येईल तेव्हा ते ए बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार, म्हणजे आमच्या हातातनं आमची नगरपालिका जाणार. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला तुम्ही हे ए बी फॉर्म तुम्ही आमच्या विरोधकांना देणार. म्हणजे आज आम्ही धोक्याच्या ह्याच्यावर होतो की तुम्हाला मदत केली असती तर. आता तुम्ही सांगताय की आमदारकी दिली, मदत केली, हा तुम्हाला आम्ही माळशेज तालुक्यातून जानकर साहेबांच्या म मदतीनं आम्ही एक लाख सोळा हजाराचं मतदान दिलं, लीड दिलं, मताधिक्य दिलं. आणि दुसरं असं की तुमचा आ राम सातपुते ह्यांना आम्ही निवडून दिलं, त्यांना अडीच हजार मतांनी निवडून आले. एवढंच तुम्ही वरिष्ठ लक्षात घेतलं, परंतु हे अडीच हजार मतं का पडली ह्याचा अभ्यास केला नाही. कारण राम सातपुते हे कट्टर आर एस एसचे माणूस. आमच्या तालुक्यामध्ये मुस्लिम समाज जवळजवळ बावीस टक्के आहे. बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला. आमच्याकडे असणारा बावीस टक्के मुस्लिम समाज आमच्या विरोधात गेला. त्याचप्रमाणे भीमा कोरेगाव मारामारी प्रकरणामध्ये हे आमचे राम सातपुते साहेब फिर्यादीनं भाग घेतला त्याने आणि त्याचा राग त्या आमच्या आर पी आयच्या लोकांच्या मध्ये होता, म्हणून आर पी I आमच्या विरोधात गेले. त्याचप्रमाणे तुमचा धनगर समाज जो आमच्या तालुक्यामध्ये आहे जवळ चा चाळीस पंचेचाळीस हजार मतदान आहे, त्यातलं पस्तीस टक्के मतदान आमच्याबरोबर आहे. पण आमच्या भागातला उ उमेदवार धनगर समाज असल्यामुळं आमची आमच्या मालकी हक्काची मतं धनगर समाजाची तीस टक्के जी होती ते जवळजवळ पंचवीस टक्के विरोधात गेली, फक्त पाच टक्के आम्हाला पडले. म्हणजे आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा की आयात उमेदवार आणि स्थानिक उमेदवार हा मोठा फरक झाला. म्हणजे एवढ्या अडचणी काळामध्ये देखील मग भयात असेल, भय रणजितदादा असेल, संग्रामांना असेल किंवा आमच्या सगळ्या परिवारानं रात्रंदिवस झटून राम सातपुतेंना आपण मतदान दिलं. म्हणजे खासदारकी, आमदारकी आणि आत्तापर्यंत ह्या पंचवीस चाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये बी जे पीला जिल्हा परिषदेचं अध्यक्षपद कधी मिळालं नाही. परंतु मागच्या वर्षी आमच्या घरातली माझी मुलगी स्वरूपराणी, माझी सून शीतल आणि आणखीन सहा सदस्य आमचे याने पक्षाचा आदेश डावलून, राष्ट्रवादी पक्षाचा आदेश डावलून बी जे पीच्या मत उमेदवाराला मत दिलं आणि करमाळ्याचा काय त्याचं नाव हां ते अध्यक्ष झाला. म्हणजे आम्ही खासदार, आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष केला. म्हणजे हे काय आमचं काही कमी आहे का ह्या ह्याच्यामध्ये? आमचं बलिदान आहेच ना. आज आमच्या घरातल्या लोकांना आम्ही तुम्ही सुंगटाच्या पठार आपलं पठार उभा केलं होतं उगाच, नाही तर आमचं जिल्हा परिषद सगळं आमचं गेलं असतं सगळं. म्हणून हे पण लक्षात घ्या पाहिजे की कोण कोणा उपकार करत नाही. दिलेलं दान ते आपण माघार घेतलं पाहिजे, हे केलं पाहिजे, हे लक्षात घ्यायला पाहिजे. कोणी काय म्हणा, रामभाऊ म्हणत असतील तर काय निंबाळकर काय म्हणत असतील. आता त्या निंबाळकरांना माहीत आहे सगळ्यांना की माळशिरस तालुक्यातला करता धरता कोण आहे, मीच आहे. ह्या निवडणूक आल्या निवडून आल्यापासून ह्या पाच वर्षामध्ये निंबाळकर साहेबांची माझी फक्त एकदाच भेट झाली, ती जाहीर कार्यक्रमामध्ये. अशी वैयक्तिक अशी भेट झाली नाही. वास्तविक पाहता लोकप्रतिनिधीने जबाबदार नागरिकांच्या संपर्कात राहणं गरजेचं आहे. आणि तुम्ही कशाला खवळलं, आम्हाला कशाला खवळलं? मी शिवरत्नवरची पायरी चढणार नाही कशाला म्हणला तुम्ही? हे जर म्हणला असता तर ही वेळ आलीच नसती. शिवरत्नाची पायरी चढणार नाही म्हणजे तुम्ही आम्हाला एवढं कमी समजताय. आज तुम्हाला निश्चितपणे फडणवीस साहेबांचा आम्ही आभार मानतो, त्यांनी रणजितदादाला चांगली मदत केलेली आहे. आज तुम्ही कारखान्याला मदत केली, कारखान्याला मदत केली म्हणता सगळे, पण आमच्या एकट्या कारखान्याला मदत केली का? नाही. महाराष्ट्रामध्ये सतरा कारखान्याला मदत केली. आमच्या शेजारी निराबेमा कारखाना आहे, त्या कारखान्याला तुम्ही मदत केली, आणखी सगळ्या कारखान्याला मदत केली, आधारी कारखान्याला मदत केली. हे म्हणजे आमच्या एकट्याला कारखान्याला मदत केली असं नाही, सगळ्या कारखान्याला तुम्ही मदत केली. निश्चितपणे आम्हाला आमच्या फडणवीस साहेबांचं आम्ही धन्यवाद देतो. आमचा एक उमेदवार.